नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही पोलीस स्टेशनमध्येच बसते आणि तिथे ते अक्षय तिच्यावर किती रागवला आणि तिला जे काही बोलला ते सर्व आठवत तिला खूप रडू येत असते आणि तेवढ्यात तेथे अक्षय येतो. अक्षय म्हणतो की रमा सॉरी, मला माफ कर, कारण आणि रमा तू म्हणतेस तसं की खरंच तो अथर्व चुकीचा वागला असेल. खरंच मला सुद्धा कळले नाही की मी कसा त्याच्यामध्ये इतका इम्प्लोज झाला असेल, कधी का आणि कसा माहीत नाही, परंतु आता मात्र मला माझी चूक समजली. रमा मात्र अक्षयकडे काही लक्ष देत नाही. तर अक्षय म्हणतो की अगं रमा प्लीज माझ्याकडे थोडेसे बघ. रमा अक्षयकडे बघू लागते तर अक्षय रमाचा हात हातामध्ये घेतो आणि रमा हे बघ, माझी खरंच खूप मोठी चूक झाली, यापुढे खरंच मी अशी चूक नाही करणार. इथून पुढे फक्त मी तुझेच ऐकत जाईल आणि माझा फक्त तुझ्यावरच विश्वास राहील. तू सांगशील तेच मी करेन, कारण एक गोष्ट मला रिअलाइज झाली की तो अथर्व कोण आहे, माझ्यासाठी तो कोणीच नाही, पण रमा तू माझी आहे, त्यामुळे खरंच माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ कर. तेव्हा रमाचे डोळे भरून आलेले असतात आणि ती फक्त अक्षयकडे एकटक बघत असते. अक्षय म्हणतो की रमा यापुढे फक्त मी तुझेच ऐकेल. तर रमाला थोडेसे गालातल्या गालात हसू येते. रमा खुश होऊन लगेच अक्षयला मिठी मारते आणि मित्रांनो ते आपल्या रमाचे स्वप्न असते. तेव्हा रमा ही आपले डोळे पुसते, विचार करत बसलेले असते. त्यानंतर इकडे आनंद शशिकांतच्या त्या वागण्यामुळे खूप काही रडत असतो. जान्हवी येते. जान्हवी म्हणते की अरे बेबी काय रे असं काय करतो, का रडतोस, नको ना रडूस. तेव्हा आनंद रडतच म्हणतो की अगं बाबांच्या नजरेत राहण्यासाठी मी कायम त्यांच्यासमोर असायचो, परंतु त्या माणसाने कधी त्यांच्या नजरेत मला थांबून सुद्धा दिले नाही. जेव्हा बाबा मला म्हटले की त्यांचे जे पोर्ट्रेट आहे ते मी काढून द्यावे, तर ते ऐकून मला खरंच खूप आनंद झाला होता आणि आत्ता कसे बोलले ते बघ, म्हणून आनंद आणखीन रडत असतो. जान्हवी म्हणते की अरे बेबी मी तुला सांगितले होते की तू अवेअर राहा, ते तुला काही बोलू शकतील, मग तू इमोशनल होईल, हर्ट होईल. आनंद उठतो आणि शशिकांतचे जे काही त्याने मस्त असे पेंटिंग काढलेले असते ते जान्हवीला दाखवतो. जानू हे पेंटिंग बघून बाबा खुश होतील आणि मला शाबासकी देतील असे वाटले होते, नाही त्यांनी नेहमीसारखे मला आणखीनच नाराज केले. तर जान्हवी म्हणते की अरे बेबी खरंच तू खूप छान पेंटिंग त्यांचे काढले. तेव्हा आनंद रडतच विचारतो की अगं जानू मग अजून किती दिवस, सांग ना गं, अख्खे जग माझ्या पेंटिंगचे कौतुक करतात पण घरातील कुणाचीच कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडत नाही आणि किती दिवस किती वर्ष हे असेच चालणार कुणास ठाऊक. जान्हवी म्हणते की अरे बेबी असं काय करतो, मी कायम तुझे कौतुक करत असते, खरंच तू एक ग्रेट पेंटर आहे रे. त्यानंतर इकडे अभि हा ऑफिसमध्ये झोपलेला असतो आणि त्याला जाग येते, परंतु थोडेसे अखडल्यासारखे होत असते.
उशीर झाला म्हणून तो लगेच उठतो. तर तेवढ्यात अथर्व हा शशिकांतला ऑफिसमध्ये घेऊन येतो आणि शशिकांत हा त्याला दारू चढलेली असते आणि तो म्हणत असतो की काय रे, तू मला इकडे कुठे घेऊन आला, क्लबमध्ये जायचे होते. तर अथर्व म्हणतो की मी तुमची येथे सर्व व्यवस्था केलेली आहे आणि दारूची बॉटल आणून तो शशिकांतच्या हातामध्ये देतो. शशिकांत दारूची बॉटल हातात घेऊन खूपच खुश होतो आणि दारू पिऊन घेतो. अथर्व म्हणतो की एका डोळ्याने मात्र तुम्हाला छान दिसते. तर शशिकांत म्हणतो की हो, माझ्या आवडीची गोष्ट आहे ना, त्यामुळे ती मला पटकन दिसते. तर अथर्व काही कागदपत्र घेतो आणि ती फाईल शशिकांतच्या हातामध्ये देत म्हणतो की आपल्याला हा मुकादम फूड्स क बिझनेस आहे ना, तो खरंच खूप मोठा करायचा. U K, U S, Canada इकडे सर्वत्र आपला ब्रँड आपला मोठा होणार. तुम्ही फक्त या कागदावर सह्या करा. आणि तेवढ्यात अभिला त्यांचा आवाज ऐकू येतो आणि अभि कॉफी पीत पीत खिडकीमध्ये येतो आणि खिडकीतून ते सर्व डोकावून बघत असतो. तर अथर्व कोणत्या तरी कागदावर शशिकांतकडून सह्या घेत असतो. अथर्व सही करण्यासाठी शशिकांतच्या हातामध्ये पेन देतो. शशिकांत दारूच्या नशेत बरचडत असतो की नक्की असे होणार ना? अथर्व म्हणतो की हो, तुम्ही वाचा. तर शशिकांत म्हणतो की अरे, एका डोळ्याने नाही वाचता येत, तू सांग, तुझे तोंड दिसते का? तर अथर्व म्हणतो की हो, म्हणजे मला तुमचा प्रॉब्लेम समजला की एका डोळ्याने तुम्हाला कसे दिसणार. तेव्हा अथर्व म्हणतो की ह्या कागदामध्ये असे लिहिलेले आहे की तुम्ही मला या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी परवानगी देता आणि त्यासाठीचे हे पेपर्स आहेत. शशिकांत म्हणतो की नक्की करू ना? तर अथर्व म्हणतो की हो, नक्की करा, मी तुम्हाला का फसवेल, तुम्ही सर्वजण माझ्याच कंपनीचे आहात, मग आपल्याला सर्वांना मिळून ही कंपनी मोठी करायची ना. अभि हे सर्व बघून मनात विचार करतो की काका आणि अथर्व ऑफिसमध्ये काय करतात आणि हा नक्की कोणत्या पेपर्सवर सह्या घेतो, दारूची बॉटल सुद्धा आहे, मग हे शूट करून ठेवलेच पाहिजे. तेव्हा शशिकांत पहिल्या पेपर्सवर सह्या करतो तर अभि हे सर्व आपल्या मोबाईलमध्ये शूट करत असतो. शशिकांत म्हणतो की अरे, एका पेपर्सवर केली ना? तर अथर्व म्हणतो की काका कसे आहे की बाकीचे पेपर आपल्याला सबमिट करावे लागतात, त्यामुळे एक सही इथे करा. तर शशिकांत म्हणतो की काय रे, मला इतका कंटाळा आला असताना. तेव्हा अथर्व पुन्हा दारूची बॉटल त्यांच्या हातामध्ये देत म्हणतो की मी आता यावर औषध घेऊन आलो. तर शशिकांत पुन्हा म्हणतो की हे मात्र तू बरे केलेस, मला लगेच कंटाळा येतो. तर अथर्व म्हणतो की मग मी औषध घेऊनच आलो. त्यानंतर इकडे अक्षय रूममध्ये असतो आणि तो रमाचा आणि त्याचा फोटो हातामध्ये घेऊन त्याकडेच बघत असतो. तेवढ्यात रमा घरी येते तर अक्षय तिला बघून म्हणतो हरवले शेवटी तू मला, माझ्यावर विश्वास नाही ठेवला. तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला अगोदरच त्या परक्या माणसाबद्दल समजावले होते, पण शेवटी तुम्ही त्या परक्या माणसावरच विश्वास ठेवला आणि माझ्यावर अविश्वास. तर अक्षय म्हणतो की अगं रमा, त्या परक्या स्त्रीच्या भावनांशी तुला आदर आहे, तिच्यावर विश्वास आहे, मग तिने माझ्यावर जे काही चरित्रहीन आरोप केले त्याचे काय? त्या भावना तुझ्या लेखी काहीच नाही का? टाइमपास आहे का फक्त? परक्या स्त्रीवर विश्वास तू ठेवला आणि तू हे दाखवून the less. Rama म्हणते की हो, मी सुद्धा तुमच्या बाजूने उभी होते. तर अक्षय म्हणतो की शेवटी पण तू तिचीच बाजू घेतली ना परक्या स्त्रीची. तेव्हा अक्षय म्हणतो की आपल्यामध्ये कधीही या विषयावरून एकमत नाही होणार, कधी तुला माझे मुद्दे पटणार नाही आणि मला तुझे. तू आपल्यामध्ये एक कधी न भरून निघणारी दरी निर्माण केलीस. तेव्हा रमा म्हणते की मला सुद्धा तसेच वाटते की कारण आत्ता आपण येथे एकमेकांच्या इतक्या जवळ उभे आहोत, पण तरी सुद्धा असे वाटते की कित्येक मैल अंतर आपल्यामध्ये आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की कंटाळा आला आता ह्या सर्वाचा. तर रमा म्हणते की हो, जिथे विश्वास नसेल तर ते नाते कसे टिकेल. त्यानंतर इकडे अभि तो सर्व आपल्या मोबाईलमध्ये शूट करत असतो आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर कॉल येत असतं. तर अथर्व त्याचवेळी शशिकांतला म्हणत असतो की काका तुम्ही यावर सह्या करा. तर शशिकांत म्हणतो की अरे माझा फोन वाजतोय, माझा फोन दे. तर श शशिकांत म्हणतो की नाही रे, माझा नाही वाजत. तर अथर्व म्हणतो की माझासुद्धा नाही, तर मग कुणाचा वाजत असेल. तेवढ्यात अभि फोनवर बोलत आतमध्ये येतो आणि अगदी खुश होतो. तर फोनवर तो सांगत असतो की अगदी सावकाश जा, मी येऊन पोहोचतो, म्हणजे आरतीला हे सर्व सांगत असतो. तेव्हा शश शशिकांत आणि अथर्व हे अभिकडे बघत असतात. तर अभि फोन ठेवल्यानंतर शशिकांतला घट्ट मिठी मारतो आणि काका खूप मोठी एक गुड न्यूज आहे, कारण मी बाबा होणार. ते ऐकून शशिकांतला सुद्धा खूप आनंद होतो. अथर्व सुद्धा टाळ्या वाजवतो आणि वा वा खरंच कॉंग्रॅच्युलेशन असे अभिला बोलतो. तेव्हा अभि कडे बघत असतो. तर अथर्व म्हणतो की अरे अभि, तू तर हॉस्पिटलमध्ये जायला हवे, इथे काय करतोस? अभि म्हणतो की अरे जायचेच आहे आणि तुला माहितीच आहे की मी रात्रभर कामासाठी ऑफिसमध्येच थांबलो. मग अथर्व मी तुझ्याशी नंतर बोलतो. आणि शशिकांतला अभि म्हणतो की काका तुम्ही घरी जा आणि घरच्यांना सांगा, मी तोपर्यंत हॉस्पिटलमध्ये जातो. तर शशिकांत म्हणतो की नाही, मी लगेच येणार, मला माझा नातू बघायचा. अभि म्हणतो की हो, तुम्ही घरच्यांना सांगा आणि सगळे हॉस्पिटलमध्ये या. अभि इतका खुश होतो कारण तो बाबा होणार असतो आणि लगेच तो हॉस्पिटलला जायला निघतो आणि तो निघून जातो. तर अथर्व शशिकांतला म्हणतो की हे बघा, तिसऱ्या पेपर्सवर काका सह्या राहिल्यात, तुम्ही सह्या करून घ्या. तर शशिकांत म्हणतो की हे बघ, आता सह्या वगैरे काही नाही, माझ्या नातवाला मला बघायला जायचे. अथर्व म्हणतो की अहो ते बाळ वगैरे होत राहते, पण या सह्या खूप महत्त्वाच्या आहेत. तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही, पहिले माझ्या नातवाला बघायला जायचे आणि शशिकांत तेथे धडपडत जायला निघतो. अथर्व ओरडत असतो की काका सह्या राहिल्यात. तेव्हा शशिकांत बाहेर निघून जातो. तर अथर्वला खूप राग येतो आणि तोंडाशी आलेला घास याने काढून घेतला आणि या बाळाला सुद्धा आत्ताच जन्माला यायचे होते का असे बोलून तो खूप रागवतो. त्यानंतर इकडे कावेरी रमाला फोन करते. अक्षय मात्र तेथेच असतो. तर कावेरी म्हणत असते की अगं तुला आणि अक्षय रावांना इकडे येण्यासाठी जमेल का? तर रमा म्हणते की काय गं, काय झाले, तुझी तब्येत तर बरोबर आहे ना? तर कावेरी म्हणते की हो अगं, तुला ते समोरचे आपले पिंकी आणि दिन्या माहिती आहे का? मागच्या महिन्यात त्यांचे लग्न झाले, ते आपल्याकडे येतात आणि त्यांना तुम्हाला भेटायची खूप इच्छा झाली, त्यामुळे तुम्ही दोघेजणंसुद्धा इकडे या आणि त्यानिमित्ताने मी पूजासुद्धा ठेवलेली आहे. त्यांची अशी इच्छा आहे की त्यांच्याबरोबर तुम्ही दोघांनी सुद्धा पूजेला बसावे. मग बघ ना गं तू, जावई बापूंना यायला जमते का? तर आला तर बरे वाटेल. तर रमा म्हणते की अगं ते बहुतेक कामात आहे. कावेरी म्हणते की अगं एकदा विचारून तरी बघ. रमा म्हणते की नाही जमणार. तर अक्षय हे सर्व ऐकत असतो. तेव्हा कावेरी म्हणते की काय गं कायम अशी नकार देते, मी पूजा घालणार होते तेव्हा सुद्धा तुम्ही नाही म्हटलात, तेव्हा माझ्या तब्येतीचे कारण तुम्ही पुढे केले आणि आता पिंकी आणि दिन्याच्या निमित्ताने होते आणि त्याला सुद्धा नाही म्हणतात. रमा चिडून म्हणते की आई तुला कसे सांगू ग. तर कावेरी म्हणते की काय ग, काय झाले, तुमच्यात काही वाद झाले का? रमा म्हणते की नाही, असे काही झालेले नाही. तर कावेरी म्हणते की तू उचा विचारून बघ आणि तुम्ही इकडे नक्की येतात, मला काही माहिती नाही, तुम्हाला यावेच लागेल, मी वाट बघते. आणि कावेरी फोन ठेवून देते. रमा वैतागून म्हणते की आई नाही तेव्हा हट्ट करत असते. तर तेवढ्यात कावेरीचा फोन अक्षयला येतो. अक्षय रमाला विचारतो की आई काय म्हणत होत्या? तर रमा न बघल्यासारखे करते. तेव्हा अक्षय फोन उच विचा उचलतो. अक्षय आणि कावेरी मस्त बोलत असतात. रमाला इतका राग येत असतो. रमा लगेच रागाने मनात म्हणते की आता कसे पोपटासारखे बोलायला लागले, जसे काही झालेच नाही. आणि अक्षय पूजेला जाण्यासाठी तयार होतो. तर कावेरी अगदी खुश होते आणि रमा बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे अभि ऑफिसच्या बाहेर येतो आणि त्याचा फोन हा स्विच ऑफ होतो, म्हणजे बॅटरी पूर्णपणे संपते. तेव्हा अभिला टेन्शन येते की आता घरी हे सर्व कसे सांगू, मग अगोदर मी हॉस्पिटलमध्ये जातो आणि मग घरच्यांना कळवतो, असे बोलून तो आपल्या गाडीतून जायला निघतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रमा आणि अक्षय मस्त तयार होतात आणि कावेरीनी जी पूजा ठेवलेली असते म्हणून कावेरीच्या घरी येतात. तर तिथे दिन्या आणि पिंकीसुद्धा खूप छान तयार होऊन आलेले असतात. तर पिंकी आणि रमा एकमेकींना बघून प्रेमाची मिठी मारतात आणि ओळख करून देत असतात. तर पिंकी म्हणते की हे बघ, हे दिन्या आणि नाही ग माझे मिस्टर, असे पुन्हा म्हणून ओळख करून देते. तर रमा सुद्धा अक्षयची अक्षय मुकादम म्हणून ओळख करून देते. त्यानंतर गुरुजी हे रमाला म्हणतात की रमा, तुला आणि अक्षय रावांना सुद्धा पूजेसाठी बसावे लागेल. तर रमा म्हणते की का हो, यांचे नवीन लग्न झाले, मग यांना पूजेला बसावे लागेल, आमचे काय? तेव्हा गुरुजी सांगतात की नाही, पूजा अशी आहे की या नवीन जोडप्यासोबत एखाद्या जुन्या जोडप्याला सुद्धा पूजेला बसावे लागेल, थोडासा अवधी द्या, मी सर्व लगेच तयारी करतो. तेव्हा पिंकी रमा आणि अक्षयला म्हणते की तुमच्या दोघांकडेच बघून मी लग्न केले, नाहीतर माझा लग्नावर विश्वासच नव्हता. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघत असतात. तर त्यात मंगला मावशी म्हणते की हो पिंकी, सांग ना, तिला समजावून सांग की जावई बापू किती प्रेमळ आहे ते. तेव्हा अक्षय म्हणतो की मावशी, तुम्हीच सांगून टाकले की मी किती प्रेमळ आहे ते. मंगला मावशीला हसू येते. तर पिंकी म्हणते की हो, मी सुद्धा बघितले की भाऊजी तुझ्यावर किती प्रेम करतात ते, आणि तुमच्याकडेच बघून मला कळले की खरंच आजकालचे पोरं चांगले असतात. आणि रमा, तुला तर माहितीच आहे की माझे बाबा कसे आहेत ते. ते आईवर कायम संशय घेतात, चिडतात आणि कधी कधी हातसुद्धा उचलतात. म्हणून तुमच्याकडे बघूनच मी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि मला कळाले की ह्या नात्यात सुद्धा खूप प्रेम असते. आणि खरंच रमा तुला सांगते की खरंच खूप छान नवरा मला मिळाला. तर दिन्या अगदी खुश होतो. तर रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा दिन्या म्हणतो की हे बघ रमाताई, हिने मला धमकावून ठेवलेले आहे की चांगले वागायचे शिकायचे असेल तर भाऊजींकडून शिका. आणि ते खरेच आहे, कारण आज वस्तीच्या लोकांना जी घरे मिळाली ती आपल्या भाऊजींमुळेच मिळाली, ते तर सर्वांना माहिती आहे. तर पिंकी म्हणते की भाऊजी भाऊजी नवं नवं असल्यानंतर हे असे असणारच, परंतु मला एक सांगा की प्रेम आणि हे लग्न आयुष्यभर टिकावे यासाठी तुम्ही आम्हाला काही सल्ले द्या. तेव्हा रमा आणि अक्षय अगदी खुश होतात. तर रमा म्हणते की अगं सल्ले काय देणार, कारण अडचणीच्या काळामध्ये दोघांनी एकत्र राहून एकमेकांना साथ द्यायची असते, एकमेकांची साथ कधी सोडायची नसते इतकंच. तर पिंकी म्हणते की अगं काहीतरी काही असेल. तेव्हा रमा म्हणते की अगं काहीतरी काय, एकदा जुळले ना मग सर्व काही जुळते. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, अगदी असे नाहीच, आपल्याला सुद्धा कष्ट घ्यावेच लागतात, आपण कष्ट घेतले नाही तर जुळत नाही. मगाशी तू म्हटली ना नवीन नवीन लग्न आहे, हा तुझ्याशी खूप छान वागतो, तू सुद्धा त्याच्याशी खूप छान वागते. तेव्हा सुरुवातीला सर्व काही छान अलबेल असते, नंतर जेव्हा एकत्र राहायला लागतो तेव्हा समजते की तुमच्यात किती फरक आहे ते. याला हे आवडते, हिला ते आवडत नाही, तिला हे आवडत नाही, या सर्व गोष्टी म्हणून त्यांच्यामध्ये भांडणं होतात, खटके उडतात आणि हे सगळे प्रकार सुरू होतात. त्यामुळे अगोदर एकमेकांना समजून घ्यायला हवे. रमा म्हणते की आपण जर एकमेकांना समजून नाही घेतले तर एकमेकांचे स्वभाव कळतात, एकमेकांचे रूप कळतात, फक्त एकमेकांना मग सांभाळून घ्यायचे असते. तेव्हा अक्षय म्हणतो की सर्वात महत्त्वाचे काय आहे की एकमेकांवरचा विश्वास. तेव्हा रमा नाराज होऊन अक्षयकडे बघत म्हणते की हो, तो तर पाहिजेनच. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अभि हा फोनवर खूप रडत असतो आणि शशिकांत सुद्धा तेथे खूप रडत असतो. तेव्हा अभिने घरी फोन केलेला असतो. तेव्हा काका म्हणतात की अरे अभि काय झाले, का रडतोस, बाळ व्यवस्थित आहे ना, सर्व काही ठीक तर आहे ना? आजीसुद्धा तेच विचारू लागते. तर इकडे रमानी अक्षय पूजेसाठी आलेले असतात. तर अक्षयला सुद्धा कॉल येतो आणि अक्षयसुद्धा कॉलवरचे ते बोलणे ऐकून त्याला धक्का बसलेला असतो. रमा घाबरतच विचारते की अहो काय झाले बोला ना, तर घरी सर्व ठीक आहे ना? तर अक्षय म्हणतो की हो, घरून फोन होता. तेव्हा आता नेमकं काय घडले असणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.